दादाची पोच पावती म्हणून दादानं लोकांना कळाव की बाबा आमदार निधीतनं मी गावात किती कामं केली, म्हणून ही पोच पावती बाबा लोकांना दावायसाठी बाबा वाखरी गावात मी काय केलंय दोन कोटी रुपये तीन कोटी रुपये निधी देऊन ही कामाची पावती.
हम्म. हम्म.
पदयात्रा काढली, तुमची सुद्धा बोर्ड लावायला पाहिजे होती की बाबा मी ह्या कारखान्याला बी एवढा दर दिलाय, कोणाचे बिल राखले नाहीत, शेतकऱ्यांना मी एवढं मोठं सहकार्य केलं, असे तुम्ही दाखवायला पाहिजे होता.
हम्म.
आता
विरोधकांनी ही बॅनर वाचूनच त्यांच्या पोटात दुखायला लागलं, कारण आपलं स्वतःच काम काहीच नाही.
हम्म.
आपण स्वतः शेतकऱ्यासाठी तर कारखाना बुडवला ते बुडवलायच, आणि आता कुठे जन आशीर्वाद यात्रा काढली, आता तिथे गा घरोघरी जायला तोंड आहे का त्यांना? कारण मागं बिलं बुडवलेत. विठ्ठल असा कारखाना एवढा मोठा तालुक्यात एक नंबर कारखाना असणारा त्यांनी बुडवलेला आहे, आणि आता त्यांना एकही मत मिळणार नाही आणि लोकांच्या जनतेसमोर जायला चान्स नाही.
खरोखर दादांना जो पेपर भेटलाय तो पन्नास मार्काचा भेटलाय. पन्नास मार्कामध्ये एकोणपन्नास मार्क दादांनी पाडलेले आहेत. दादांनी पैकीच्या पैकी मार्क पाडलेले आहेत ह्या, आणि नक्कीच ह्या पुढेही दादा चांगल्यापैकी मार्क पडून गावाचा आपला विकास शंभर टक्के करणार आहे.
कटआउटमध्ये कुठल्याही कामावर तुम्ही बोर्ड दाखवायचं, ती काम तुम्हाला आता नेऊन त्या जागेला स्पॉटवरती काम दाखवणार. जरी जरी कोण टीका करत असले तर त्या माणसाने काय करावं, तुमच्या कामाचा आलेख प्रत्येक गावात लावावा. इतर फालतू वाढदिवसाचं स्वागताचं बॅनर लावण्यापेक्षा जेसीबी लावून उधळण करण्यापेक्षा फुलाची तुम्ही काय केलं त्याचा एक कटआउट ह्या शेजारी आणून लावावा.
समाधान आवताडे हे शांत स्वभावाचं नेतृत्व आहे आणि तालुक्याला हे नेतृत्व चांगलं म्हणून भेटलेलं आहे. आणि दादा कधीही कोणावर टीका करत नाही. विरोधकाचं एक काम होतं की बाबा चाळीस हजार सभासदाचा कारखाना तुम्ही चालवू शकला नाही, तुम्ही अडीच लाखाची लोकसंख्येचा तालुका आहे मंगळवेढा पंढरपूर, ही अडीच लाख लोक कशी सांभाळणार?
नाना असताना ती स्वतः जिल्हा परिषदला पराभव पराभव घेतात, कारखाना त्यांच्या हातून जातोय. पोट निवडणुकीमध्ये त्यांना पराभव त्यांना स्वीकारावा लागला. पंढरपूर मंगळवेढा कसा चालवायचा जमेल?
पाच वर्ष जर पूर्ण असते तर कमीत कमी ह्या गावाला आम्हाला काम काही नको आहे, आमचं काम झालंय असं झालं असतं, बास म्हणायची वेळ आली.
नानाने केलेलं कामच तेच सांगतायत. स्वतः काय केलंय, किती दिवस नानांच्या जीवावर चालायचं असं? स्वतः केलेलं काम काय तर पाहिजे ना, कारण आज त्यांच्याकडे बोलण्यासाठी मुद्दाच नाही आता सध्या त्यांच्याकडे कुठला.
अडीच वर्ष त्यांना मिळले, जर पूर्ण पाच वर्ष मिळले असते तर डबल बॅनर लावला असतं की बाबा गावात मी काय केलंय म्हणून. सभासद नाही ह्यांच्या मागं, सभासद फार नाराज आहे. सभासद या चुलीत पाणी ओतलं या माणसाने आणि ही विरोधकावर टीका करतोय. आधी आपलं घर बघाव आणि मग लोकांवर टीका करावं. तीन तीन वर्ष तुम्ही not reachable झाला, लोकांना बिलं दिली नाही ती, आणि तुम्ही तुमचं काम सोडताय आणि जे काम करतोय आमदार तालुक्याचा आणि त्याच्यावर जर तुम्ही असं टीका करत असला तर ही चुकीची भावना आहे. आमदार शांत आहे, आमदारला उत्तर तुम्हाला देता येतंय, पण आमदारला तुमच्यावर एवढ्या खा-, खालच्या पातळीवर जाऊन आमदारला कोणावरही टीका करायची नाही. ते त्यांच्या कामाची पावती आहे, त्यांनी गा-, प्रत्येक गावाला निधी दिला आणि निधी काय असतो ती समाधान आवताडेनं गावाला दाखवून दिलेला.
आम्ही बॅनर लावले तसे त्यांनी लावले ना. त्यांनी पाच वर्षात काय केलं काय नाही, त्यांनी काम काय केलं, त्यांनी कारखाना असताना त्यांच्या ताब्यात त्यांनी कारखाने कसं वाटले वाटोळे केलं, कारखाने कशी बिलं तंगवली गेली, आज माझ्यावर कशा प्रकारे अन्याय झाला गेला, माझा ऊस कशा प्रकारे जाळला गेला त्यांच्या त्यांच्यामुळं, हे त्यांनी दाखवू द्या ना डायरेक्ट. त्यांनी फालतूगिरी कशाला काढा, ही आला आणि ती गेला आणि ती काढा लावण्यापेक्षा त्यापेक्षा लावा विकासाचा विकासाच्या मुद्द्यावर बोला तुम्ही.
नानांनी पण चाळीस गावचा पस्तीस गावचा प्रश्न मार्गी लावला हे ते म्हणून निवडणुका जिंकलेलेच आहेत. तसं दादांनी थोडक्या कालावधीमध्ये दोन अडीच वर्षामध्ये एवढा मोठा भरघोस निधी आणून दिला आणि त्याचं उघडपणे कटआउट लावणारा पहिला आमदार आहे.
ह्याच गावातली कामाची पोच तुम्हाला मतपेटीत दाखवून देतील.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता पंढरपूरपासून अगदी हाकेच्या अंतरावरती असलं वाखरी या गावामध्ये आहे. कारण या वाखरी गावामध्ये आमदार समाधान आवताडे यांच्या कामातून जी वाखरीमध्ये जी जी कामं झाली तर त्यांच्या अशा प्रकारचे त्या ठिकाणी बॅनर लावले आहेत. खरं तर भरपूर मोठ्या प्रमाणात कामाची यादी आहे. खरं तर समाधान दादा आवताडे पोटनिवडणुकीमध्ये निवडून आल्यानंतर अगदी त्यांनी मतदारसंघामध्ये मोठा निधी आणला अशी चर्चा या मतदारसंघामध्ये आहे. पण नेमकी कामं ग्राउंडला कोणती कोणती झालीत आणि त्याची यादी अशा बॅनरच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी लावल्याचं चित्र दिसतंय. म्हणजे अडीच वर्षामध्ये किंवा त्यांच्या कालावधीमध्ये आमदार साहेबांनी जी महत्त्वाची कामं गावामध्ये केली किंवा त्यांच्या माध्यमातून जी कामं झाली, कोणते प्रश्न सुटलेत, त्याची अख्खी यादी पूर्ण अशा गावामध्ये लागली आहे. खरं तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या मतदारसंघामध्ये असे अशा प्रकारचे बॅनर मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच असे बघायला मिळतात. खरं तर अनेक भागामध्ये अनेक गावामध्ये अशा प्रकारचे कामाच्या यादीचे बॅनर समाधान आवताडेच्या माध्यमातून त्या ठिकाणी लावण्यात आले आहेत. खरं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेकाकडून या बॅनरवरती टीका देखील त्या ठिकाणी केली जाते. नेमकी या बॅनरबद्दल नेमकं लोकांना काय वाटतंय, ग्रामस्थांना काय वाटतंय हे जाणून घेण्यासाठी आपण आता वाखरीमध्ये आलोया. आपल्यासोबत काय ग्रामस्थ आहेत त्यांच्यासोबत त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्कार.
काय एवढा मोठा बॅनर लावलाय, किती काम आहे इकडं? आठ ते सतरा अठरा काम आहे, ते झाले ते काय सगळे काम?
ह्या बॅनर मधला एकही काम राहिलेलं नाही. समाधान दादाला अत्यंत थोडका काम मिळाला, अडीच वर्षाचा फक्त काल काळ मिळून सुद्धा ह्या बोर्डवर लावलेलं एकही काम राहिलेलं नाही. फक्त प्रभू कृष्णा घोडके एक काम माझ्याकडे वर्क ऑर्डर आहे, ते काम तेवढं चालू करायचं आहे, फक्त उद्घाटनासाठी राहिलेलं आहे. थोड्या कालावधीमध्ये दादांना अतिशय चांगलं काम. आधी आमदार निधी हा काय असतो गावाला माहित नव्हतं, नानांनी थोडेफार सुरुवात केली आणि दादांनी तर अडीच वर्षात हायेस्टच काम केलेलं आहे. त्यामुळे आतापर्यंत दादांनी निधी चांगला आणलेला आहे, काम चांगलं केलेलं आहे. इथून पुढे बी दादा काम चांगलं करणार आहे. आम्ही सगळी दादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहून गावातनं चांगलं मताधिक्य आम्ही दादाला देणार. आता ह्यामध्ये ह्या कटआउटमध्ये कुठल्याही कामावर तुम्ही बोर्ड दाखवायचं, ते काम तुम्हाला आता नेऊन त्या जागेला स्पॉटवरती काम दाखवणार. जरी जरी कोण टीका करत असले तर त्या माणसाने काय करावं, तुमच्या कामाचा आलेख प्रत्येक गावात लावावं. इतर फालतू वाढदिवसाचं स्वागताचं बॅनर लावण्यापेक्षा जेसीबी लावून उधळण करण्यापेक्षा फुलाची तुम्ही काय केलं त्याचा एक कटआउट ह्या शेजारी आणून लावावा. अशा पद्धतीने त्यांनी पण करावं अशी आमची भूमिका आहे.
असा आजपर्यंत तुम्हाला राजकारणाचा बराच अनुभव, असं कधी बॅनर लागेल तर गावात काम?
आजपर्यंत आमदार निधी हा माहीतच नव्हता, पण तरी सुद्धा दादांनी एवढा मोठा निधी आणून दिला. बाकीचे म्हणते ते काय काम ग्रामपंचायत मार्फत आहे ते, पण इथं बोर्ड सहित लावलंय पंचवीस पंधराची कामं आहेत म्हणून आम्ही लिहिलंय, पण त्या पंचवीस पंधराच्या कामासाठी आमदार साहेबांची शिफारस असल्याशिवाय ते काम होत शकत नव्हतं. त्या पद्धतीने आमदार साहेबांनी शिफारस देऊन एवढी मोठी कामं आपल्या गावामध्ये केलेली आहेत.
विरोधकाकडून टीका पण बरीच, ते फक्त मंजूर काम करून आणली म्हणजे
ह्यातलं एकही काम तुम्हाला मी आधीच सांगितलं, कुठलंही काम बोर्ड दाखवा, ते काम तुम्हाला जाग्याला नेऊन आम्ही दाखवतो. त्या पद्धतीने सगळी कामं झालेली आहेत, कुठलंही काम ह्या खटावमधनं राहिलेलं नाही. हा मंजुरीचा विषय आता काही जणांनी सांगितलं की नानाच्या काळात मंजूर झाली होती. दोन हजार चौदाला नानानं कामं केली होती, ती कामं सात आठ वर्ष पेंडिंग होती. परत आमदार साहेबांनी स्वतः सगळं शिफार फॉलोअप घेऊन सगळ्या ते अधिकाऱ्यांशी बोलून ती कामं डबल मंजूर करून आणली आणि आता कामं सध्या चालू आहेत.
तर आता त्यांच्या विरोधात असलेले भगीरथदादा भालकेकडून तीन हजार कोटीची कामं कुठे सांगितली जाते, वाटते का झाली का कामं?
ही आमच्या गावातली तर सगळी कामं झालेली आहेत. मी तुम्हाला सांगितलं कुठलंही काम दाखवा, त्या स्पॉटला नेऊन तुम्हाला ते काम दाखवतो. दुसरा दादानी एम I D सीचा प्रश्न मार्गी लावलेला आहे, बऱ्याच लोकांना रोजगार हा मिळवून देणार आहेत. पण ह्याच्या आधी पण नानानी आपण आपण कुणाला टीका करायची नाही, पण नानानी पण चाळीस गावचा पस्तीस गावचा प्रश्न मार्गी लावला हे ते म्हणून निवडणुका जिंकलेलेच आहेत. तसं दादानी थोडक्या कालावधीमध्ये दोन अडीच वर्षामध्ये एवढा मोठा भरघोस निधी आणून दिला आणि त्याचा उघडपणे कटआउट लावणारा पहिला आमदार आहे. आम्ही एवढे कामं केलीत म्हणून कामाची पोच पावते आहे.
कामाची पोच पावते, बरं, ठीक आहे.
नमस्कार.
तर अशा पद्धतीचे बॅनर पहिल्यांदा त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात म्हणाय गेलं तर सगळं पहिल्यांदाच असे बॅनर आपल्या मतदारसंघामध्ये बघायला मिळतात. आजपर्यंत वेगवेगळे बॅनर बघितले, काय वाटते पूर्ण बॅनर वाचला, गावामध्ये कामं दिसते का झाली का कामं?
मला सांगा तुम्ही तुम्ही जर काम नाही केलं असं पोस्टर लावू शकताय का तुम्ही?
नाही. हा,
साधा गोष्ट आहे की हो, त्यांचं काम आहे, विरोधक आहे ती बोलणार पाहिजे. विरोधक बोलल्याशिवाय आपण बी काही करत नाही.
नानाच्या काळातली मंजूर कामं ही ह्या बॅनरवरती सांगतात झाले झालीत का तसं काय?
हा काय पेंडिंग असतील काय झाले पण ते करत आले ते ना, त्याचा विषय नाही ना. तुम्ही कोणाकोण राहिलं असेल काम ते पूर्ण करण्याचं काम करते ना माणसं ती. मग केलं म्हणून त्याला नाव ठेवायची काय गरज आहे?
बरोबर. हा, नमस्कार. हो.
नमस्कार.
काय म्हणताय?
दादानी आता अतिशय चांगला निधी दिला आहे आणि हे जे कटआउटवर जेवढी जेवढी कामं आहेत ती पूर्ण कामं केलेली आहेत. आता काय जण बोलायचं त्याकडे लक्ष द्यायचं नाही आपण, कारण ती किरकोळ गोष्टी आहेत, अशा बडबड नाही बडबडत असतात, त्या किरकोळ गोष्टीकडे लक्ष द्यायचं नाही. दादानी सगळी कामं केलेली आहेत, कुठलंही कामं सांगायचं की केलं नाही त्या ठिकाणी आपण जाऊन तुम्हाला ते प्रूफनिशी दाखवू.
खरं तर आज भगीरथदादांनी त्यांच्या भाषणामध्ये बोलून दाखवले की समाधान आवताडेला एकोणीस एकोणपन्नास मार्क पडले आणि समाधान आवताडे नापास झाले. काय त्याबद्दल प्रतिक्रिया?
अहो खरोखर दादांना जो पेपर भेटलाय तो पन्नास मार्काचा भेटलाय. पन्नास मार्कामध्ये एकोणपन्नास मार्क दादांनी पाडलेले आहेत, हे त्यांना माहिती असणं गरजेचं आहे.
कसं पन्नास मार्क मिळाले?
किती दिवस का दादांना काम करायला मिळलं? दोन ते अडीच वर्षच फक्त दादांना संधी मिळेल काम करायला. त्या दोन ते अडीच वर्षामध्ये तुम्ही पाठीमागचा इतिहास बघा, किती निधी आणला गेला आतापर्यंत, किती कामं गेली गेली आणि ह्या दोन ते अडीच वर्षामध्ये किती निधी आला आणि किती कामं झाली हे आम्हाला मग विचारण्यापेक्षा तुम्ही जनतेला सुद्धा विचारा. जनता पूर्ण खुश आहे, सगळीकडे कामं झाली, जनता खुश आहे. आम्ही तुम्ही बोलण्यापेक्षा जनता काय बोलते हे सगळ्यात महत्वाचं आहे. उगा कोणी बी यायचं काय बी बडबड ह्याला काही महत्व नाही. दादांनी पैकीच्या पैकी मार्क पाडलेले आहेत ह्या, आणि नक्कीच ह्या पुढेही दादा चांगल्यापैकी मार्क पडून गावाचा आपला विकास शंभर टक्के करणार आहे.
तर आता राहिले आता परत पाच वर्ष देताय मग त्यांना
शंभर टक्के दादाच आमदार आहेत फिक्स, आणि पुढले पाच वर्ष ही दादाच आमदार बघणार आहेत आणि आमचा गावाचा पूर्ण तालुक्याचा विकास करणार आहे.
नाना काळातली कामं मंजूर झाली सांगितलं.
अहो ती कामं पेंडिंग पडली, पेंडिंग पडल्यानंतर दादाने परत ती मंजूर करून आणलेली काम आहेत सगळी पूर्ण.
सगळी का काय वेगळी काय?
सगळी सगळी नाही नाही यातली काही एक दोन कामं जी राहिलेली होती पेंडिंग होती ते दादानी परत मंजूर करून आणले आणि सगळी राहिलेली हे सगळे नवीन काम आहेत दादानी दिलेले आहेत. सगळे ना दादानी केलेले काम.
काय वाटतं असं?
दोन गटाच्या ग्राम दोन गटाच्या ग्रामपंचायत बघते, दोन गटाची माणसं बघते त्या. आज माणसं डेंगून बिंगून मरायची औषध आहेत, त्या सुविधा राहिल्या साईडला. हे काम करायचं कुणाचं काम आहे? आज अवघडा व्यवस्थित घर ना घर आजार आहे सगळं माणसं आहेत.
बरोबर.
किती वेळा सांगितलं त्यांना फवारून काढा, तिथं काहीतरी टाका, काहीतरी बघा, होय म्हणायचं. एकदा आलून झालं का अजून एकदा चौक बघितलं पाहिजे काय झालं काय झालं.
बरोबर.
ही कामं करा ना महत्वाची, माणसं मरायला इथे डासानं बिसानं, ही ग्रामपंचायत महत्वाची काम करा ना.
बरोबर. पुढे हा.
आम्ही काम केलं हे दाखवणं हे खाल्ल्या दर्जाचं काम होऊ शकत नाही किंवा अं, आमदार अं, काय बिगर कामाचा वगैरे ही कामच बोलते डायरेक्ट आमदाराचं, त्यामुळे बिगर कामाचा आमदार होऊच शकत नाही. जनतेनं ठरवलं पाहिजे काय आहे तिथे. जनता नक्कीच दादावरती विश्वास आहे आणि दादा चांगल्या मतानं चांगल्या मताधिक्यानं दादा यापर्यंत निवडून येणार आहेत. ते बॅनर लावले तसे त्यांनी लावले ना, त्यांनी पाच वर्षात काय केलं काय नाही, त्यांनी काम काय केलं, त्यांनी कारखाना असताना त्यांच्या ताब्यात त्यांनी कारखाने कसं वाटकडे वाटोळं केलं, कारखाने कशी बिलं तंगवली गेली, आज माझ्यावर कशा प्रकारे अन्याय झाला गेला, माझा ऊस कशा प्रकारे जाळला गेला त्यांच्या त्यांच्यामुळं, हे त्यांनी ते दाखवू द्या ना डायरेक्ट. त्यांनी त्यांचं मानू द्या ना त्यांनी बे बाबा आम्ही एवढं काम केलं, आम्ही कटआउट लावते, फालतूगिरी कशाला कटआउट, ही आला आणि ती गेला आणि ती कटआउट लावण्यापेक्षा त्यापेक्षा लावा विकासाचा, विकासाच्या मुद्द्यावर बोला तुम्ही, व काहीतरी मुद्दा भरकटत जाऊ नका, विकासाच्या मुद्द्यावर बोला.
शंभर टक्के बरोबर. अतिशय महत्वाचे, ज्या गावामध्ये जर असं फालतू बॅनर लावल्यापेक्षा विकासाचे बॅनर लावा आणि विकासावरच मतदान करू अशी त्या ठिकाणी लोकांची चर्चा आहे. नमस्कार.
नमस्कार, बोला.
थोडं पुढे की दिसू द्या बॅनर लोकांना सगळ्या पाठीमागच्या.
बोला बोला.
काही बॅनर लावले तर झाले ते काम सगळे गावात हा.
झालेत काम. ऐका की समाधान आवताडे हे शांत स्वभावाचं नेतृत्व आहे आणि तालुक्याला हे नेतृत्व चांगलं म्हणून भेटलेलं आहे.
हा, हा. हम्म.
आणि दादा कधीही कोणावर टीका करत नाही.
हा, हे महत्वाचा मुद्दा आहे. हा.
दादा कधी टीका करत नाही. ते विरोधकांनी एखादी टीका केली तर दादा त्याला कधीही उत्तर देत नाही. दादाची पोच पावती म्हणून दादानं लोकांना कळाव की बाबा आमदार निधीतनं मी गावात किती कामं केली, म्हणून ही पोच पावती बाबा लोकांना दावायसाठी बाबा वाखरी गावात मी काय केलंय, दोन कोटी रुपये तीन कोटी रुपये निधी देऊन ही कामाची पावती.
हम्म, हम्म. हम्म.
ती टीका करत नाही. ती विरोधकाला काय असतं टीका करणे काय बी बघ.
बरोबर.
एक काम होतंय की बाबा चाळीस हजार सभासदाचा कारखाना तुम्ही चालवू शकला नाही, तुम्ही अडीच लाखाची लोकसंख्येचा कारखा जनतेचा तालुका आहे मंगळवेढा पंढरपूर, ही अडीच लाख लोक कशी सांभाळणार तुम्ही? कारखाना बंद पडला, लोकांच्या चुलीत पाणी ओतलं, तीन तीन वर्ष तुम्ही not reachable झाला, लोकांना बिलं दिली नाही ती, आणि तुम्ही तुमचं काम सोडताय आणि जे काम करतोय आमदार तालुक्याचा आणि त्याच्यावर जर तुम्ही असं टीका करत असला तर ही चुकीची भावना आहे. आमदार शांत आहे, आमदारला उत्तर तुम्हाला देता येतंय, पण आमदारला तुमच्यावर एवढ्या खा- खालच्या पातळीवर जाऊन आमदारला कोणावरही टीका करायची नाही. ते त्यांच्या कामाची पावती आहे, त्यांनी गा प्रत्येक गावाला निधी दिला आणि निधी काय असतो ती समाधान आवताडेनं गावाला दाखवून दिलेला.
कार्यकाळ
कार्यकाळ अडीच वर्ष त्यांना मिळले.
हा.
जर पूर्ण पाच वर्ष मिळले असते तर गावाला भरपूर निधी दिला असता. रस्ता सुद्धा लागला असतं की ह्याच्यात डबल बॅनर लावला असतं की बाबा गावात मी काय केलंय म्हणून.
डबल बॅनर टाकला असता असा?
वाखरी गावात आता लोकांना बोलू द्या, इथं बरपडते ते टीका करते, तुम्ही यात्रा काढली त्याचा विषय नाही, तुम्हाला तुम्ही काय केलं ही महत्वाचा पॉईंट आहे. तुम्ही जर सभासदाला सांभाळा, आता प्रत्येक सभासद नाही ह्यांच्या मागं, सभासद फार नाराज आहे, सभासद या चुलीत पाणी ओतलं या माणसानं आणि ही विरोधकावर टीका करतोय. आधी आपलं घर बघावं आणि मग लोकांवर टीका करावं, ही अवस्था आहे.
बरोबर.
म्हणून सांगतोय आमदारनं चांगली कामं केली ती हिथनं मोहरा आम- आमदार समाधान आवताडेच होणार आणि लोक ह्याच आमदाराला काम करणाऱ्या माणसाला मतं देणार, एवढंच ग्वाही देतो आणि इथं थांबतो.
ठीक आहे, महत्वाची प्रतिक्रिया बघायला मिळते. कामाचा माणूस आहे आणि कामाच्या माणसाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं त्यांनी सांगितलं की अजून जर पाच वर्ष त्यांना दिली तर डबल असा त्या ठिकाणी बॅनर लागेल. अजून काय लोकांनी नेमकं लोकांच्या काय प्रतिक्रिया ते अजून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव साहेब?
संजय अभंगराव.
काय म्हणते वाखरी कामाची बोर्ड दिसते तर लोक लोक टीका करायला ती या बोर्डवरती.
आता काल <clears throat> काही लोकांनी टीका करायचा प्रयत्न केला.
हम्म.
पै- सर्वप्रथम मी आमदार साहेबाला धन्यवाद मानतो.
कशासाठी?
की आतापर्यंत त्यांनी आम्ही गावात अशी दहा वर्ष झालं काम करतोय, एक पाच सात आठ जण जे आहेत ते आमदार साहेबांचे, आम्हाला एकाही वार्डातल्या माणसाने विचारलं नाही की बाबा मी ही काम आणायला चाललोय, आणि त्या वार्डातली लोक जाऊन परस्परी काम कामं घेऊन येत होते.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं.
आम्हाला आमदार साहेबांनी विचारलं नाही ती माणूस आला त्याला देऊ का नको, अशी कामं लोकांनी प्रत्येक वार्डात प्रत्येक कार्यकर्त्यांनी जाऊन कामं आणलेली.
बरोबर. हा. हा, हा. बरं.
जिल्ह्यात एकमेव आमदार असेल की दहा रुपये कुठेही त्यांनी टक्केवारी घेतली नाही.
हा.
मंत्रालयामध्ये एका पीएन नाव काढलं की एक एकमेव अ, समाधान आवताडे असेल की ना न दहा रुपये खाणारा.
बरोबर. खरं तर अगदी कमी कालावधीमध्ये त्यांना तालुका अध्यक्ष पण त्या ठिकाणी
त्यात अजून तुमचा कोरोना आला, कोरोनामध्ये कमी वेळात त्याला काम त्यांना काम अ, करायला मिळलं.
हा. हम्म.
एवढा विकास पाच वर्षात, पाच वर्ष जर पूर्ण असते तर कमीत कमी ह्या गावाला आम्हाला काम काय नको आहे, आमचं काम झालंय असं झालं असतं.
हम्म. बास म्हणायची वेळ आली असती.
बास म्हणायची वेळ आली असती.
हा, हा.
मग अशा माणसाला जर तो आता तुम्हाला स्वतःचा कारखाना टिकवता आला नाही, त्यात कारखान्याची काय तीन तेरा नऊ अठरा केले आणि तुम्ही समाधान आवताडे जे कामाची बोल तर पोच दिलेली आहे.
हम्म. बरोबर. हा.
प्रत्येक गावात पोरग शाळा श- प्रत्येक घरात पोरग शिकलेलं आहे, ती पोराला बोर्ड वाचायसाठी दादानी बोर्ड लावा लावला.
हम्म. हा, हा, हा.
बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. तर ते विरोधकांनी पण असे लावले पाहिजे त्यांच्या कामाची हा.
लावली पाहिजे ना त्यांनी. तुम्ही काय आता जी पदयात्रा काढली तुमची सुद्धा बोर्ड लावायला पाहिजे होते की बाबा मी ह्या कारखान्याला बी एवढा दर दिलाय, कोणाचे बिल राखले नाहीत, शेतकऱ्यांना मी एवढं मोठं अ, सहकार्य केलं, असे तुम्ही दाखवाय पाहिलं होता.
हा. हम्म, हम्म, हम्म. हा.
आता मागची काय नानाच्या काळात त्यांच्या आजारामुळे काय कामं पेंडिंग पडली, पण त्याचाही पाठपुरावा करणं पाहिजे ना, ते दादानी केला.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म,
ह्याच्यातलं कुठलंही एक काम मला दाखवा, ब- ब- बनावट आहे, त्याला सगळी कामं झाले त्या माणसाला तिथं आम्ही जाऊन त्या का ज- सगळं क्लिअर दाखवतो.
हम्म. सगळी कामं झाली. हम्म, आमदार साहेब असं गट तटाचं राजकारण करत असं वाटतं?
नाही करत.
हा.
कुठेही गेलं तर, कुणाही घरी गेलं तर बे- हातरलं नसलं तर खाली जमिनीवर बसतात.
हा.
असा आमदार पाहिजे.
बर.
साध्या बारक्या पोरांना फोन केलं तर लगेच पाच मिनिटात उचलते.
खरं तर विरोधक म्हणतात की समाधान दादाकडे एखादा विरोधक माणूस काम करण्यासाठी गेला तर तू माझ्या गटात इथं काम करतो असं हा.
असं दाखवून द्या. त्यांनी कुठल्या पक्षाचा अजून विचारलं नाही.
हा.
आता आमच्यात परिचारक गटाचे आहेत, भालके गटाचे आहेत, दाखवून देतो तुम्ही त्या- त्यांना ब- समाधान आवताकडे गेले आणि काम नाही आणले असं असं दाखवून देतो आम्ही.
हा, हा. बरोबर हा.
गेला नाही का तिकडे काम आणायला आणि दिलं नाही असं दाखव.
हम्म, हम्म.
आता इथंच वडाची वस्ती आहे, एक कोटी त- किती वीस लाखाचा रोड दिलाय, काम चालू आहे.
हम्म, हम्म,
आज साधार उदार माझं सांगतो मी, सहज आम्ही गेलो, दादा तालीम आहे केवढी शंभर पोर आहेत.
हम्म. हम्म.
दादा म्हणले मला तालीम बघायत, आलो तालमीत, दादानं बघितलं की अ, मला लगेच अठ्ठावीस लाख रुपये आणि एक नऊ लाखाची मॅट दिली. आज जिल्ह्यावर चार ते पाच पोरांनी आता कालच नंबर काढले आमच्या तालमीतले.
बर हा. तर ते एवढी मोठी आकडेवारी किंवा एवढा मोठा निधी गावाला आधी कधी बघायला मिळाला का?
जिल्हा नाही नाही नाही.
हा.
पहिले पुढारी कसे होते, जर एखादा कार्यकर्ता तिथं काम मागाय गेलं की त्याच्या पुढारीला फोन लावायचा, अरे देऊ का ह्याला,
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
अरे देऊ का ह्याला.
हम्म.
मग ती पुढारी आल्यावर मग त्यांनी म्हणला नाही नाही ते आपल्या पार्टीत. तसं इथं दादापशी नाही, सगळे सर्व धर्मभाव समभाव अशातला दादा आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आणि ह्याच गावातली कामाची पोच तुम्हाला मतपेटीत दाखवून देतील.
हम्म.
सोन्यासारखा कारखाना सगळा उद्ध्वस्त करून संपला. आता काय शेतकऱ्याला तुम्ही शेतकऱ्याला काय पाहिजे, त्याची चूल चालली पाहिजे.
हम्म. बरोबर.
त्याची चूल चालली पाहिजे.
हम्म.
मग त्याची चूलच तुम्ही चालवणार, मत मागायचं काय तुम्हाला अधिकार आहे?
बरोबर.
कामात थोड्या वेळात दादांची कामं जास्त झाली.
हम्म. तर ते विरोधकाकडून सातत्यानं त्यांच्या भाषणात समाधान आवताडे काय कामं केली आणि भारतानं हे कामं केली, दोन बरोबर.
हे काय फलक लावलाय ना, दादांचा फलक वाचायचं, ह्या वाखरीत एवढे कामं केले त्यांनी फलक लावलाय, तसे तुमची लावा,
हा. बरोबर आहे. कामाची बॅनर लागली पाहिजे आणि मतदान विकासावरती झालं पाहिजे.
लागली पाहिजे, हा, दादाने कुठं अजून कुणी एखाद्याने विरोधकांनी काय बोललं तर ते शब्द सुद्धा काढत नाहीत, त्यांनी पुढं काम करतात, ती मागं बघत नाहीत, पुढं बघून चालते.
हम्म, हम्म. टाइमच नाही. हम्म, हम्म.
आणि पुढला आमदार एक हजार एक टक्के समाधान आवताडेच राहणार हा.
राहणार. महत्वाची प्रतिक्रिया त्या ठिकाणी बघायला मिळते.
नमस्कार.
काय नाव साहेब?
सदाशिव मस्के.
बर. गावात एवढं मोठं बॅनर बघताय, तिथे एक लावलाय, तिकडे पलीकडे एक लावलाय, असं कधी बॅनर लागलं का गावात कामाचं?
हा. ह्याच्या अगोदर कधीच लागलेलं नाही. जे कामाची पावती म्हणून ह्या आत्ताच्या चालू आमदार साहेबाची पावती आहे आणि पूर्ण कामं झालेली आहेत आणि सगळे वाचून दोन दिवस झाला बॅनर बघतोय आणि आम्ही लावलेला आहे.
वाचले सगळे? बर.
आणि विरोधकांनी ही बॅनर वाचूनच त्यांच्या पोटात दुखायला लागलं, कारण आपलं स्वतःच काम काहीच नाही.
हम्म.
आपण स्वतः शेतकऱ्यासाठी तर कारखाना बुडवला ते बुडवलायच. आणि आता कुठे हे काढली या कुठली यात्रा ती जन आशीर्वाद यात्रा काढली, आता तिथे गा घरोघरी जायला तोंड आहे का त्यांना? कारण मागं बिलं बुडवलेत. विठ्ठल असा कारखाना एवढा मोठा तालुक्यात एक नंबर कारखाना असणारा त्यांनी बुडवलेला आहे आणि आता त्यांना एकही मत मिळणार नाही आणि लोकांच्या जनतेसमोर जायला चान्स नाही. काम भाषण काय नुसते लोकांवर टीका करणे, काम करणाऱ्यावर टीका करायची, क- न करणाऱ्यावर काहीच बोलत नाही ती.
भाषण कुठल्या मुद्द्यावर करते?
जो माणूस
काम काहीच नाही, नानांनी केलेलं कामच ते पुढे सांगतायत.
काय म्हणताय परत?
स्वतः केलेलं काम तर काहीच नाही त्यांच्याकडे. नानांनी केलेलं कामच तेच सांगतायत. स्वतः काय केलंय? किती दिवस नानांच्या जीवावर चालायचं असं? स्वतः केलेलं काम काय तर पाहिजे ना.
बरोबर.
कारण आज त्यांच्याकडे बोलण्यासाठी मुद्दाच नाही आता सध्या त्यांच्याकडे कुठला. त्यासाठी ते स्वतः नानांचाच मुद्दा पुढे घेतात. नाना नानाने असं केलं, नाना आज तुम्ही काय केलं? नानांनी केलं मान्य, आम्हालाही मान्य, नानांनी केलं, पण तुम्ही काय केलं?
बरोबर.
त्यासाठी ते असे भरकटत चाललेले आहेत सध्या तर. नाना असताना ते स्वतः जिल्हा परिषदला पराभव जे आहे, पराभव घेतात. कारखाना त्यांच्या हातून जातोय, कारखाना त्यांना चालवायला जमत नाही. मग पंढरपूर मंगळवेढा कसं चालवायला जमेल? पोट निवडणुकीमध्ये त्यांना पराभव त्यांना स्वीकारावा लागला, मग त्यांना हे कसं जमेल? जमणार नाही त्यांना, ते भरकटत चाललेत. त्यामुळे ते आता काही असे बडबडू लागलेले आहेत त्यावेळी.
खरं तर अतिशय महत्त्वाच्या प्रतिक्रिया या वाखरी गावामध्ये अ, त्या ठिकाणी लोकांकडून प्रतिक्रिया त्या ठिकाणी बघायला मिळतात. गावामध्ये अशा प्रकारचे पहिल्यांदाच बॅनर लागल्यामुळे आमदार समाधान आवताडेच्या माध्यमातून जी गावामध्ये कामं झालेत त्या कामाचे पूर्ण बॅनर या गावामध्ये त्या ठिकाणी लागलेत आणि त्यामुळे गावकऱ्यांकडून कुठेतरी समाधान त्या ठिकाणी व्यक्त केलं जाते. गावकऱ्यांनी आजपर्यंत गावामध्ये फक्त अ, वाढदिवसाचे असतील किंवा वेगवेगळे बॅनर त्या ठिकाणी बघितले, पण अशा पद्धतीचा कामाचा बॅनर या मतदारसंघामध्ये पहिल्यांदाच लागल्यामुळे गावकऱ्यांकडून त्या ठिकाणी समाधान त्या ठिकाणी व्यक्त केलं जाते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एवढी या मतदारसंघामध्ये किंवा या एवढी वाखरीमध्ये एवढी कामं झालीत, त्या ठिकाणी सांगण्यात येते की तुम्ही या कामावरती कुठल्याही एका कामावरती बोट दाखवायचं, आम्ही ते तुम्हाला काम दाखवणार. म्हणजे साधारणपणे जवळपास सगळीच कामं या बॅनरवरची ती पूर्ण झाली. ती विरोधकाकडून सात विरोधकांकडे जी त्या ठिकाणी भाषणातून त्यांच्या सांगण्यात येते की मोठ कुठा निधी अं, विकास कुठे केला आहे, तर लोकांकडून त्या ठिकाणी प्रतिक्रिया महत्त्वाची बघायला मिळते. तुम्ही या इथं हा बॅनर वाचा, तुम्हाला देखील हे कामं दाखवण्यात येते. <coughs> खरं तर वाखरी गावामधून अं, तुम्ही म्हणजे भगीरथदादांवरती सातत्यानं मोठ्या प्रमाणात लोक त्या ठिकाणी बोलतात. विठ्ठल कारखाना तुम्ही वाचवू शकला नाही, विठ्ठल कारखान्यावरती जे चाळीस हजार सभासद आहेत त्यांना तुम्ही त्या ठिकाणी न्याय देऊ शकला नाही, तर तुम्ही या पंढरपूर मंगळवेढच्या अडीच लाख जनतेला काय न्याय देणार आहे, अशी लोकांची त्या ठिकाणी प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची या वाखरी गावामधून बघायला मिळते. येणाऱ्या दोन महिन्याच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीच अशा पद्धतीचे कामाचे बॅनर या मतदारसंघामध्ये लावल्यामुळे विरोधकांची नक्की झोप झोप उडणार हे मात्र नक्की. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, वाखरी, तालुका पंढरपूर.